मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्याला लागली सबस्क्राईब करा. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशनच्या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्याला व्हिडिओचा आनंद घेता येईल, एवढीच काही ती माफक अपेक्षा. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट आणि सगळ्यात क्लिअरली गोष्ट सांगायची झाली तर पुन्हा एकदा संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाबद्दल अनेक काही गोष्टी अशा वेगवेगळ्या अँगलना बाहेर यायला लागल्या. आता संतोष देशमुखांचा खून, मर्डर ज्या पद्धतीने केला, त्यानंतर त्यांचे गुन्हेगार सगळे आतमध्ये आहेत. पण तरीही ज्यासाठी हे सगळं झालं म्हणजे ते मस्साजोग गाव, तिथली ती आवादा पवनचक्क्यांची कंपनी आणि त्या आवादा पवनचक्क्यांच्या कंपनीमध्ये ज्या पद्धतीनं खंडणी मागण्यात आली आणि खंडणीला विरोध करण्यासाठी स्वतः स्वतः मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हे त्या ठिकाणी त्या जे खंडणीखोर होते संतोष देशमुख हे जे सरपंच होते ते त्या सुदर्शन घोले, ते बाकी त्यांची जी टीम होती वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून ती आली होती, त्यांना तिथं प्रतिकार करायला गेले आणि त्यावेळेस तिथं भांडणं झाली. त्याच्यानंतरचं पुढचं रूपांतर आहे त्यांच्या अपहरण आणि त्याच्यानंतर खून इथपर्यंत हे प्रकरण गेलं. पण त्याच आवादा कंपनीमध्ये याच टोळीमधला अजून एक जण बाजूलाच राहिलेला आहे, तो म्हणजे कृष्णा आंधळे. कृष्णा आंधळेला तुम्ही अजिबात दुर्लक्षित करून चालणार नाही. कृष्णा आंधळे हा ज्या पद्धतीनं त्याने आतापर्यंत सगळे कांड केलेले आहेत ना, ते सगळे कांड पाहता आता आवादा कंपनीमध्ये ज्या पद्धतीनं तिथं अजूनही तितकीच दहशत करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय. प्रश्न एक पडतो, ह्या लोकांना भीती का वाटत नाही? शासनाची, प्रशासनाची, डिपार्टमेंटची, एकूणच या सगळ्या गोष्टींचा यांनी पोरखेळच मांडलेला आहे. ज्या पद्धतीने काल तिथली एक बातमी आली की तिथल्या एका सिक्युरिटी गार्डला पायाला त्याच्या बांधलं, हातपाय बांधलं आणि त्या ठिकाणचे जवळजवळ 10 ते 15 लाखाचं काहीतरी गोष्टी तिथल्या चोरीला नेल्या. आता खंडणी देत नाहीत म्हटल्यानंतर काय करायचं? मग हा एकच पर्याय राहिला, तो म्हणजे चोरीचा. आता चोरी करायची म्हटलं तरी त्याला सुद्धा अनेक गोष्टींचे अनेक अँगल्स असतात. तसाच अँगलचा विचारात धरला आपण तर तोच की सिक्युरिटी गार्ड हा त्या ठिकाणी असणारच आहे. मग सिक्युरिटी गार्डची अडचण होती तर त्याला त्याचे हातपाय बांधले किंवा त्याला मारहाण त्या ठिकाणी केली आणि मारहाण त्या ठिकाणी केल्यानंतर ह्यांनी ते तिथलं जे आवादा कंपनीतलं जे काही चोरीचं प्रकरण आहे ती तिथली चोरी केली. पण मुद्दा जर हा तुमच्या लक्षात आला असेल तर ह्यांना टोळी युद्ध ह्यांचं संपूनच द्यायचं नाही. एकाचं झालं की दुसऱ्याचं, दुसऱ्याचं झालं की तिसऱ्याचं, तिसऱ्याचं झालं की चौथ्याचं, अशा पद्धतीने या टोळी युद्धाचं यांना पर्व घडवून आणायचं. आता वाल्मिक कराड ज्या जेलमध्ये, तिथं तर VIP ट्रीटमेंटच आहे, हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्याच्यामुळे त्यांना जेलमध्ये राहिलं काय आणि कुठल्या फ्लॅटमध्ये राहिलं काय सारखंच आहे.
तुम्ही जी एक वेब सिरीज आहे बघा, काहीतरी मला वाटते मराठी हिंदी वेब सिरीज आहे, परंतु आपल्या महाराष्ट्रातल्याच राजकारणावरती अवलंबून आहे. काहीतरी मुंबई ड्रीम सिटी असं काहीतरी, मुंबई is a dream असं काहीतरी त्या वेब सिरीजचं नाव आहे. त्याचं 3 सीझन आहे. त्याच्यामध्ये प्रिया बापट ही महाराष्ट्राच्या सीएमची मुख्यमंत्र्याची भूमिका करते. तर त्याच्यामध्ये एक रमण म्हणून एक डाकू आहे, त्याची ज्या पद्धतीनं तिथं जी सगळी ही केलेली आहे, ठेप केलेली आहे, त्याला टीव्ही वगैरे सगळ्या गोष्टी एसी बीसी बसवून दिलेला आहे. असंच काहीतरी याच्या बाबतीतही केलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांना तिथं राहायला काहीच प्रॉब्लेम नाहीये, ते बिनधास्त राहतायत सगळे. कारण डिपार्टमेंट सुद्धा तिथलं त्यांना जी प्रशासन कारागृह जे तुरुंग प्रशासन असतं हे सुद्धा लोक त्यांना मदत करतात अशी बाहेरून ओरड येत आहेत. आणि हे सीसीटीव्ही तिथले कॅमेरे जे आहेत ते पब्लिक करत नाहीत. ठीक आहे, काही गोष्टी असतात, प्रायव्हसी असते वगैरे सगळ्या गोष्टी असतात, परंतु ज्या लोकांना याच्याबद्दल आक्षेप आहे त्यांना तर ते नक्कीच दाखवू शकतात, परंतु असं कुठल्याही प्रकारे करत नाहीत. त्याच्यामुळे यांच्या टोळीतला एक राहिलेला प्रमुख या सगळ्यांमधला एक जण बाहेर राहिलेला आहे, तो कृष्णा आंधळे. तो सध्या हे त्याला माहिती आहे की आपण जर आता काहीच नाही, दहशत जर आता नाही केली तर आपल्याला पुढचं प्रकरण आपलं अवघड जाईल. त्याच्यामुळं जमेल तशी जमेल त्या पद्धतीनं तो या ठिकाणी दहशत करण्याचा प्रयत्न करतोय आणि ही दहशतीतला त्याचा चोरीच्या या मॅटरमध्ये सुद्धा त्याचा हात असेल असं 100% वाटतं. आता तपासाअंती काही गोष्टी बाहेर येतील, त्याच्यानंतर पुढचं क्लेरिफिकेशन होईलच. परंतु सध्या तरी आवादा कंपनीच्या बाबतीत एवढं मोठं प्रकरण घडलंय, मग बाहेरचा व्यक्ती तिथं चोर तर चोरी करायला जाऊ शकत नाही. जो प्रोफेशनल चोर आहे तो, जो चोऱ्याच करतो कायम, तो कशाला तिथे जाईल हाताने पायावरती धोंडा मारून घ्यायला. कारण त्या आवादा कंपनीची प्रकरणं काय चालली आपल्याला माहिती आहे. तिथं खंडणीचा विषय चाललाय, एक खून झालेला आहे त्याच्या बाबतीत तिथं एवढं मोठं प्रकरण घडलेलं आहे. 4 महिने महाराष्ट्रातलं मीडिया वगैरे सगळ्यांनी ते प्रकरण लावून धरलंय. त्याच्यामुळे बाहेरचा तिथं गुन्हेगार, बाहेरचा चोरी करायला चोर त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. त्यासाठी सगळं प्रकरण हे कृष्णा आंधळेच्याच भोवती फिरताना दिसते. कारण ज्या महिलेचा एक मृत्यू झाला, मनीषा बेडवे म्हणून एक महिला होती, तिच्याशी सुद्धा कृष्णा आंधळे आणि या सगळ्या लोकांचे कुठे ना कुठेतरी कनेक्शन जुळताना दिसत आहेत. त्याच्यामुळे हे चोरीचं प्रकरण लाईटली न घेता याच्यावरती कुठल्याही प्रकारे काहीही करा, परंतु याच्यावरती कारवाई करा आणि पुन्हा एकदा याच्यामध्ये यांचाच हात आहे का हे तपासणं अत्यंत गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.